नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे मुंबई डिव्हिजनमध्ये नवनियुक्त पोलीस कर्मचारी नियुक्त झालेले आहेत, तर यांचा पहिला पगार किती पडतो, पहिला पगार ओव्हरली किती पडू शकतो, तर या संदर्भात आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. बघा, याच्यामध्ये तुमचं CP Mumbai असेल किंवा तुमचं चालक असेल किंवा तुमचं कारागृह पोलीस असेल, या सर्वांचं जे बेसिक आहे ते बेसिक म्हटलं म्हणजे किती आहे हो, सर्वांनाच माहिती आहे आपल्याला की ते बेसिक म्हटलं म्हणजे 21,700. किती हे 21,700 एवढं बेसिक आहे सर्वांचंच. तर जवळजवळ सर्वांचा जो पगार येणार आहे, विशेषतः आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जो ट्रेनिंगला जो पहिला पगार येतो ट्रेनिंग चालू असताना, तर तो पगार किती येतो, तर याच संदर्भात आज आपण सर्व डिटेल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, सर्वांचं जे बेसिक आहे ते मग कारागृह पोलीस असतील किंवा CP police असतील किंवा चालक असतील किंवा बँड्समॅन असतील, तर सर्वांचं जे बेसिक आहे ते सारखंच आहे. तर बघा, एक ओव्हरली आपण आज त्यांचा जो पगार आहे ट्रेनिंगमध्ये तो पहिला पगार किती निघू शकतो, एक ओव्हरली आपण हे कॅल्क्युलेट करतो आहोत. आता अद्यापपर्यंत आपल्याला पगार स्लिप जे नवनियुक्त कर्मचारी आहे त्यांची पगार स्लिप मिळालेली नाही आहे, तर ते ज्यावेळेस पगार स्लिप आपल्याला मिळेल तर त्याच्यानुसार आपण सर्व डिटेल जाणून घेण्याचा प्रयत्न करू. याच्या अगोदर पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती पगारासंदर्भात आपण व्हिडिओ बनवलेला आहे, 2 व्हिडिओ बनवलेले आहे, त्याच्यामध्ये खूप डिटेल दिलेला आहे. आता ते जे पगार स्लिप होती त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जो पगार काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर ते जे पगार स्लिप होती ते जुनी पगार स्लिप होती आणि त्याच्या माध्यमातून तो आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आज आपण एक ओव्हरली विदाऊट पगार स्लिपच्या माध्यमातून, म्हणजे पगार स्लिप नसताना आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर बघा, एक ओव्हरली ट्रेनिंगला तुम्ही जात असताना तुमचा जो पहिला पगार आहे हा 30,000 ते 32,000 एवढा तुम्हाला पगार मिळणार आहे. म्हणजे राऊंड फिगर आपण 32,000 या ठिकाणी पकडू. किती? 32,000.
32,000 एवढा तुम्हाला ट्रेनिंग चालू असताना किंवा ट्रेनिंग कालावधीमध्ये हा पगार तुम्हाला मिळणार आहे. किती? 32,000. तर याच्यामध्ये आता 32,000 एवढा कमी पगार कसा? तर याचं कारण आहे विद्यार्थी मित्रांनो, ते कारण म्हटलं म्हणजे असं की ट्रेनिंग काळामध्ये तुम्हाला जो HRA मिळत असतो, HRA म्हणजेच काय? तुमचा घर भाडं भत्ता. तुमचा HRA म्हणजेच काय? घर भाडं भत्ता. हा जो HRA असतो तुमचा, HRA house rent allowance, त्याला काय म्हणतात? House rent allowance. तर हा जो भत्ता असतो तुमचा, हा भत्ता ट्रेनिंग काळामध्ये मिळत नसतो. त्याच्यानंतर अजून काय काय नाही मिळत ट्रेनिंग काळामध्ये? त्याच्यानंतर तुमचं जे ट्रॅव्हल्स अलाउन्स असतो, तुमचा जो ट्रॅव्हलचा खर्च असतो, ट्रॅव्हल अलाउन्स जो असतो तुमचा, तो सुद्धा ट्रेनिंग कालावधीमध्ये मिळत नसतो. तर ट्रॅव्हल्स अलाउन्स आणि HRA हे दोन जे भत्ते तुमचे, हे दोन भत्ते जर त्या ठिकाणी काढले तुमचे, तर या ठिकाणी तुमचं जे पेमेंट येत आहे हे किती येत आहे? 32,000. किती येत आहे? 32,000. हे आपण एक ओव्हरली काढलेलं आहे. बघा, काल 2-3 मॅसेज येऊन गेले की सर आमची जॉईनिंग मुंबई कारागृहाला झालेली आहे, तर मुंबई या ठिकाणी कार्य करत असताना तिथला जो पगार आहे हा पगार एक ओव्हरली किती पडू शकतो, म्हणजे तिथं आम्ही आमचं गुजराण करू शकतो की नाही, आमचं दैनंदिन जीवन चांगल्या प्रकारे जगू शकतो की नाही. तर ऑफकोर्स मित्रांनो, शुअरली तुम्ही चांगल्या प्रकारे जीवन जगू शकता. बघा, 32,000 तुम्हाला ट्रेनिंगमध्ये मिळतो आहे, तर आपण आता ट्रेनिंग संपल्यानंतर ते आता कसं ॲड केलं जाते ते मी तुम्हाला एक ओव्हरली काढून दाखवतो. ट्रेनिंग संपल्यानंतर समजा तुमची ट्रेनिंग संपली, हे 32,000 तर तुम्हाला मिळतच आहे, पण ट्रेनिंग संपल्यानंतर आता हे कॅल्क्युलेट करू आपण या ठिकाणी. बघा, HRA आणि ट्रॅव्हल्स अलाउन्स. आता तुमचा जो HRA असते, विशेषतः मुंबईला जेही मुलं जॉईनिंग झालेले आहे ते CPमध्ये असतील किंवा कारागृह डिपार्टमेंटला असतील, तर यांचा जो HRA आहे, आता याच डिपार्टमेंटचे नाही, पोलीस डिपार्टमेंटचेच नाही, तर इतर डिपार्टमेंटचे जे लोक असतात त्यांनासुद्धा HRA, तिथला जो HRA आहे हा HRA मोठ्या प्रमाणामध्ये असतो. तो सध्याच्या घडीला मुंबईला HRA जो आहे तो किती टक्के आहे? 30% आहे. किती? 30% HRA आहे. किती टक्के आहे? 30%.
मग हा जो HRA आहे, हा HRA कसा काढतात आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेला आहे. तो व्हिडिओ पगारासंदर्भात आपण बनवलेला आहे, तर त्याच्यामध्ये एकदम डिटेल सांगितलेला आहे की HRA वगैरे कसा काढला जातो, ट्रॅव्हल्स अलाउन्स वगैरे कसा काढला जातो, त्याच्यामध्ये सर्व डिटेल आहे. तरी पण आपण इथं समजून घेण्यासाठी काढण्याचा प्रयत्न करू. तर बघा 30%. आता जे तुमचं बेसिक आहे, हे बेसिक किती आहे हो? 21,700. तर या 21,700ला गुणिला करायचे 30. किती टक्के HRA? HRA किती टक्के आहे तुमचा? HRA किती टक्के आहे? 30%. हा 30% म्हणजेच हे 30 गुणिला या ठिकाणी करायचे. याचा आपण आता गुणाकार करू या ठिकाणी. बघा गुणाकाराची पद्धत माहीतच आहे तुम्हाला. हे तिन्ही शून्य डायरेक्ट या ठिकाणी ठेवून दिले, राहिले तुमचे 217 गुणिला 3. हा गेला, हा गेला, हा गेला, हे तिन्ही या ठिकाणी आपण ठेवले, बरोबर. आता याचा आपण गुणाकार करू. 3 7 21, 21 1 हातच्याला 2, 3 1 3, 3 आणि 2 5. त्याच्यानंतर कोणती संख्या राहिली आपली? 2, 3 2 6. आता हे टक्केवारी काढतोय आपण, बरोबर. त्याची 30%, 30% होतं ना, मग त्याची टक्केवारी याच्याशी गुणून आपण काढू राहिलो. टक्केवारी काढत असताना या ठिकाणी आपण भागेला 100 देत असतो. भागेला 100, हा शून्य गेला, हा शून्य गेला, खालचे 2 गेले म्हणून हे पण 2 गेले. मग या ठिकाणी किती राहिले? 6510. किती रक्कम राहिली? 6510. तर 6510 ही जी रक्कम आली, हा तुमचा झाला HRA. हा काय झाला तुमचा? HRA, म्हणजेच काय? घर भाडं भत्ता. तर हा जो HRA आहे, हा HRA आपण आता त्याच्यामध्ये ॲड करू. कशामध्ये? जो तुमचा ट्रेनिंग काळामध्ये 32,000 हा एवढा पगार मिळत होता, तर त्या 32,000 या पगारामध्ये हा HRA तुमचा ॲड करू. बघा बेरीज करू आपण आता या ठिकाणी. या ठिकाणी घेतो मी. किती होतं ते तुमचं पहिलं ट्रेनिंग काळातलं जे तुम्हाला पगार मिळत होता तो किती होता? 32,000. 32,000 अधिक हे मिळवायचे आहे ना आपल्याला, या ठिकाणी अधिक करू आपण. अधिक किती? 6,510. किती? 6,510. 6,510.
हे या ठिकाणी प्लस केलं आपण, याची बेरीज करू. 0चा 0, 1चा 1, 5चे 5, 2 आणि 6 8, 3चे 3. हे जे रक्कम येऊ राहिली तुमची, हे रक्कम किती येते? 38,510. किती येते रक्कम? 38,510. अजून याच्यामध्ये एक रक्कम ॲड करायची बाकी आहे, ती कोणती? तुमचा ट्रॅव्हल्स अलाउन्स. ती कोणती? तुमचा ट्रॅव्हल्स अलाउन्स. त्याला शॉर्टकटमध्ये आपण काय म्हणतो? TA. काय म्हणतो त्याला आपण शॉर्टकटमध्ये? TA, travel allowance. आता मुंबई या ठिकाणी जो ट्रॅव्हल्स अलाउन्स असतो, हा ट्रॅव्हल्स अलाउन्स पण मोठ्या प्रमाणामध्ये मिळत असतो. तो सध्याच्या घडीला जो ट्रॅव्हल्स अलाउन्स आहे तिथं तो किती मिळतो तुम्हाला? डायरेक्ट मिळत असतो. किती मिळतो? 2700 रुपये मिळतो. किती? 2700. आता हे 2700 परत आपण या ठिकाणी ॲड करू, हे प्लस करू परत. 0 1चा 1, 7 5 12, 12शी 2, हच्चाला 1, हे किती झाले? 11, 11शी 1, हच्चाला 1, 1, 1 आणि 3 4. आता ही जी रक्कम येऊ राहिली तुमची 41,210 रुपये, 41,210 रुपये हे एवढी रक्कम तुमची ज्यावेळेस तुम्ही ट्रेनिंग संपवून, ट्रेनिंग ज्यावेळेस तुमची संपेल आणि ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष कर्तव्य करण्यासाठी जाल कुठं? मुंबई या शहरामध्ये, तर त्यावेळेस पहिला जो पगार येईल तुमचा तो पहिला पगार 41,210 एवढा हा येऊ शकतो. हे आपण ओव्हरली काढलेला आहे. याच्यामध्ये बरेच असे काही भत्ते असतात अजून, काही 100 रुपये, काही 50 रुपये धुलाई भत्ता असेल, काही इतर भत्ता असेल, असे किरकोळ भत्ते असतात, ते आपण या ठिकाणी ॲड केले नाही. काही 40 रुपये भत्ता असतो, काही 30 रुपये भत्ता असतो, तर ते आपण या ठिकाणी ॲड केले नाही. हे एक आपण ओव्हरली काढलेलं आहे. तर 41,210 रुपये एवढा हा कमीत कमी तुमच्या हातामध्ये मिळू शकतो. सर्व कापकूप करून आहे बरं काय, सर्व कटिंग करून तुमच्या हातामध्ये 41,210 रुपये एवढं पेमेंट मिळू शकते. याच्यापेक्षा जास्त जाऊ शकते, याच्यापेक्षा जास्तही जाऊ शकते. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.